नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चाललाय नव्याण्णववा, प्रकरण चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत चव्वेचाळीस ते सेहेचाळीस. प्रथम आपण चव्वेचाळीसावा दोहा ऐकूयात.
कबीर अपने जीवतई ए दुई बातई धोई. लोभ बड़ाई कारणे अछता मूल न खोई. कबीर अपने जीवतई ए दुई बातई धोई. लोभ बड़ाई कारणे अछता मूल न खोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जीविताई, जीविताई म्हणजे मनापासून, अछता, अछता म्हणजे विद्यमान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आपल्या जीवनातून लोभ आणि आत्मप्रशंसा या दोन्हीही गोष्टींना तिलांजली द्या. लोभ आणि आत्मप्रशंसा आणि त्यामुळे उत्पन्न होणारा अहंकार यांच्यामुळे तुम्ही आपला अक्षय साठा हरवू नका. आत्मप्राप्ती हे जीवनाचं ध्येय आहे. वास्तविक अंतरात्मा आपल्या हृदयातच वसती करून आहे. मग त्याची प्राप्ती करून घेण्यात खरं तर काय कठीण आहे हो? पण तो हृदयरूपी गुहेत लपलेला आहे. मायेचं आवरण त्यावर आहे आणि हे आवरण भेदून टाकलं ना तरच त्याची प्राप्ती होणार आहे. मनुष्य या मायेच्या आवरणालाच भुलतो आणि स्वतःला स्वतःला परमात्म्यापासून वेगळा समजायला लागतो. मी आणि माझं या मायाजाळातच फसतो. आणि म्हणूनच कबीर सांगतायत की तुम्ही जीवनातील ह्या दोन गोष्टींना तिलांजली द्या. एक म्हणजे लोभ. लोभ हा मनुष्याला स्वार्थी बनवत असतो. एक वासना पूर्ण झाली की दुसरी, असं सतत चालू असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अहंकार, दर्प. माझ्यासारखा कोणी नाहीच ही भावना, आणि ही भावनाच लोभाला कारणीभूत होत असते. तेव्हा या दोन गोष्टी बांडगुळासारख्या असणाऱ्या गोष्टी मुळापासून दूर केल्या की जवळच असणाऱ्या मूल परमात्म स्वरूपाची आपल्याला ओळख होईल आणि त्याला आपल्याला जाणताही येईल. एकूणच लोभ आणि अहंकार या दोन गोष्टी आत्मस्वरूप जाणण्याच्या आड येत आहेत, असतात, असंच कबीर इथे सांगतायत. आता ऐकूयात मराठी साखी.
दोनच गोष्टी अरे मानवा, उखडून टाकी समूल. लोभ हंते मुळे दिसेना, परमात्मरूपी मूळ. दोनच गोष्टी अरे मानवा, उखडून टाकी समूल. लोभ हंते मुळे दिसेना, परमात्मरूपी मूळ.
पुढचा पंचेचाळीसावा दोहा आपण ऐकूयात.
खंभा एक गैंद दोई, क्यों कर बांधिसी बारी. मानी करे तो पीव नहीं, पीव तो मानी निवारी. खंभा एक गैंद दोई, क्यों कर बांधिसी बारी. मानी करे तो पीव नहीं, पीव तो मानी निवारी.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. गैंद, गैंद म्हणजे हत्ती, बारी द्वार. दोह्याचा अर्थ ऐकूयात. खांब एक आणि हत्ती दोन असतील तर ते एका खांबाला कसे बांधता येतील? जर अभिमान धरला तर प्रियतम मिळत नाही आणि प्रियतम मिळाला तर अभिमान सोडावाच लागतो. कबीर अगदी साध्या उदाहरणांनी आपल्या मनातला भाव व्यक्त करतायत. दारात जर एकच खांब असेल तर त्याला दोन हत्ती कसे बांधता येतील? एका वेळी एकच हत्ती बांधता येईल. भक्तांजवळ एकच हृदयरूपी खांब आहे, मग तिथे एका प्रियतमाला तरी स्थान देता येईल किंवा अभिमानाला तरी देता येईल. दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी नांदणारच नाहीत. अभिमानाला हृदयात स्थान दिलं तर प्रियतम गमवावा लागेल आणि प्रियतमाला जर स्थान द्यायचं असेल तर तर अभिमानाचा त्यागच करावा लागेल. तेव्हा प्रियतम अशा प्रभूची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तर हत्तीसारखा असणारा अभिमानाचा मात्र त्यागच करायला हवा. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
खांब एक न हत्ती दोन तर, कसे बांधू तू शकसी. प्रियतम नाही मानसता, मान सोड प्रिय भेटीसी.
खांब एक न हत्ती दोन तर कसे तू बांधू शकसी. प्रियतम नाही मानसता मान सोड प्रिय भेटीसी.
पुढचा सेहेचाळीसावा दोहा ऐकूयात.
दिन गवाया दुनी सौ दुनी न चाली साथी. पाक कुहाडा मारिया गाफिल आपण हाथी. दीन गवाया दुनी सौ दुनी न चाली साथी. पाक कुहाडा मारिया गाफिल आपण हाथी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दीन, दीन म्हणजे मत, धर्म, विश्वास. दुनी, दुनी म्हणजे संसार. सौ म्हणजे कारण, शपथ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. या संसारामुळे आपला धर्म गमावलाय, पण हा संसार काही बरोबर आलेला नाही आहे. गाफील राहून आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. आत्मप्राप्ती हा मनुष्य जीवनाचा धर्म आहे, पण मनुष्य जीवन मिळूनही आत्मप्राप्ती काहीही करून घेतलेली नाहीये. परिणामी परिणामी पुन्हा पुन्हा मृत्यूला टक्कर देत राहावंच लागतं. ज्या संसारासाठी जीवाचा एवढा आटापिटा मनुष्य करतो, तर तो संसार काही मृत्यूनंतर बरोबर येत नाहीये. जीवात्मा मायेमध्ये अडकून सांसारिक आकर्षणात लिप्त राहून भगवंताला विसरतो. परंतु मृत्यूसमयी संसारातील एकही प्रलोभन जीवाच्या काही बरोबर येत नाही. अशा प्रकारे जीवात्म्याने गाफील राहून आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे आणि आपल्या उन्नतीचा मार्गही स्वतःच रोखून घेतलेला आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि याबरोबरच आपण आपला नव्याण्णववा भाग इथे संपवणार आहोत.
आत्मप्राप्ती हा धर्म गमावसी तुझ्या भवासाठी. तो भवना देई साथ रे नुकसान का तू करीशी. आत्मप्राप्ती हा धर्म गमावसी तुझ्या भवासाठी. तो भवना देई साथ रे, नुकसान का तू करीशी.